आमने लोणाड ते श्री क्षेत्र आळंदी पदयात्री सोहळा दिनांक 6/11/2025 रोजी काढण्यात आली. आमने परिसरातील वारकऱ्यांनी व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. त्याचवेळी DY foundation Maharashtra राज्य व DY फाउंडेशनचे संस्थापक मान्यश्री दयानंददादा मोतीराम चोरगे साहेब यांचे सुपुत्र कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, DY फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील साहेब व त्यांची सर्व टीम आमने परिसरातील पदयात्री जाणाऱ्यासाठी यावर्षीही DY फाउंडेशनच्या कडून चाय, नाश्ता व साडी वाटप करण्यात आले. मान्यश्री दयानंद चोरगे साहेब व वीरेंद्र चोरगे साहेबांनी पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर ग्रामस्थांनी चोरगे साहेबांचे खूप खूप आभार मानले व पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
संस्था अध्यक्ष श्रीमान दयानंदजी चोरगे साहेब आणि DY फाउंडेशनच्या वतीने आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
जाणाऱ्या माझ्या तमाम भाविकांना शुभेच्छा देतो.
साड्या सगळ्यांना भेटतील. भरपूर साड्या आहेत, फक्त घाई करू नका.
गेले मागचे मला वाटते 10 वर्ष झाली, 17 वर्ष झाली आमचे या विभागाचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण कीर्तनकर जनार्दन महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाने आणि या विभागातील सर्व वारकरी या दिंडी पायीमध्ये जे सहभागी होत असतात, मला खरोखर आनंद वाटतो की या दिंडीमध्ये जाणारे जे काही भाविक असतील त्या भाविकांना मला वाटतं जिथपासून या ठिकाणी ही दिंडी यात्रा निघतो तिथपासून आमच्या DY फाउंडेशनच्या माध्यमातून या बापगाव नाक्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांची सेवा करत असतो आणि सेवा करत असताना आम्हाला खरोखर खूप प्रसन्नता वाटतो की आदरणीय आमचे माझे वडील स्वर्गीय हरिभक्त पारायण मोतीराम चोरगे साहेब यांचा वारसा म्हणून मला या ठिकाणी जी सेवा करायची संधी मिळत आहे त्यामुळे खरोखर मी देवाचे आभारी आहे आणि माझ्या आणि माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि माझे सुपुत्र वीरेंद्र दयानंद चोरगे सुद्धा या ठिकाणी भाविकांची सातत्याने नेहमी सेवा करत असतात.
मुलींना विनंती, आपण नाश्ता करण्यासाठी पुढे चला. मागे सरका, सरका मागे, मागे सरका.
या ठिकाणी जर काही गरज असल्यास आम्ही त्या ठिकाणी आम्ही सातत्याने मदत करत असतो आणि खरोखर जनार्दन महाराज यांचा आमच्या परिवारामध्ये खूप अत्यंत प्रेम आहे. या विभागातील सर्वच वारकरी समाजातील आमच्या परिवारात खूप प्रेम आहे. मी कधी पक्षपात केला नाही, पण या विभागातील सर्व पक्षातील नेत्यांचा आमच्या या परिवारावर खूप अत्यंत प्रेम आहे.
ए रॉंग साईड जाऊ नका, चला इकडं.
पण खरं तर हा आमने आणि लोणार परिसर जो आहे हा खऱ्या अर्थाने माझा कुटुंब आहे आणि मी त्या कुटुंबाचा एक भाग आहे. सर्व परिवाराला आणि सर्व माझ्या भाविक भक्तांना माझ्या ज्ञानेश्वराच्या माऊलीला एवढंच साकडं घालतो की जसं तुम्ही या दिंडी पायीतील भाविकांना घेऊन जात आहेत, तसे सुखरूप यांनी स्वगृही परावी, हीच तुम्हाला माझ्याकडनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
ए तिथून देऊ नका रे.
जय हिंद.
परिसराच्या वतीने आयोजित 17व्या वर्षातील पालखी सोहळा श्री क्षेत्र आमणे ते श्री क्षेत्र देवाची आळंदी भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा 2025 मध्ये मी मनोहर दारी सर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. DY foundation Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान दयानंदजी चोरगे साहेब, त्यांचे सुपुत्र युवा नेते वीरेंद्रदादा चोरगे, सौ प्रियंका दयानंद चोरगे वहिनी आणि DY foundation सर्व टीमच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. 17व्या वर्षातील पालखीचं भव्य दिव्य स्वागत करण्यासाठी आमची सर्व DY फाउंडेशनची टीम तयार झालेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात सर्व वारकरी वैष्णवांचं शुभागमन होईल. त्यानंतर आपण आजच्या ह्या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. माऊलीचा गजर करत लाखो वारकरी आज आळंदीच्या दिशेने प्रस्थान करीत आहेत आणि आमच्या आमने लोणार परिसरातून हजारो भाविक या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सन्माननीय
हरिनामाची भगवी पताका, हरिनामाची भगवी पताका, घेऊनी खांद्यावरी हो, घेऊनी खांद्यावरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी. हरिनामाची भगवी पताका, हरिनामाची भगवी पताका, घेऊनी खांद्यावरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी.
मुखी नामाचा नामाचा छंद, मुखी नामाचा नामाचा छंद, फुगड्या खेळती होई आनंद, फुगड्या खेळती होई आनंद, फुगड्या खेळती होई आनंद, फुगड्या खेळती होई आनंद. ज्ञानोबा तुकाराम विठोबा रखुमाई, ज्ञानोबा तुकाराम विठोबा रखुमाई, मुखाने उच्चार करी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी. हरिनामाची भगवी पताका, हरिनामाची भगवी पताका, घेऊन खांद्यावरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी. माय बाप तो साऱ्यांचा घ्यावे त्याचे दर्शन, माय बाप तो साऱ्यांचा घ्यावे त्याचे दर्शन, हात जोडून महाद्वारी लोटांगण घालीन, हात जोडून महाद्वारी लोटांगण घालीन,
हात जोडून महाद्वारी लोटांगण घालीन, हात जोडून महाद्वारी लोटांगण घालीन.
चंद्रभागेत स्नान करिता, चंद्रभागेत स्नान करिता, भवताप दूर सारी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी.
हरिनामाची भगवी पताका, हरिनामाची भगवी पताका, घेऊन खांद्यावरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी. पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी. पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी.